आमची पहिली मागणी राहणार आहे की शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, स्वामीनाथन आयोग लागू झालं पाहिजे, नांदेड बिदर रेल्वे मार्ग पूर्ण झाला पाहिजे, लेणी धरणाचं काम जे अधुरं आहे ते पूर्ण झालं पाहिजे. तसेच बार्टीमार्फत जे विद्यार्थ्यांना 100% शिष्यवृत्ती न दिल्यामुळे ती 100% शिष्यवृत्ती देण्यात यावी आणि शेतीवर काम करणारा जो शेतमजूर आहे, कामगार आहे, जो ह्यापासून वंचित राहिलेला आहे, त्या माणसाला सुद्धा जसं लाडकी बहिणीची योजना सरकारने सुरू केली 1500 रुपये, तसं शेतीवर काम करणारा जो शेतमजूर आहे त्याला 5000चं पेन्शन लागू झालं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. या निमित्तानं हा मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे आणि ग्रामीण भागातल्या सर्व प्रश्न घेऊन आम्ही गेल्याच्या नंतर ग्रामीण भागातून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला आणि आदरणीय आंधळे साहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही काम केलं. या मोर्चाला आमचे काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय नाना भाऊ पटोले यांनी सुद्धा आम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत.
आदरणीय चंद्रकांत हंडोरे साहेबांचा, आदरणीय चंद्रकांत हंडोरे साहेबांचा. शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी, नांदेड बिदर रेल्वे मार्ग, लेंडी धरणाचं काम पूर्ण, स्वामीनाथन आयोग लागू.
राज तुम्हारा
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
वोट हमारा, राज तुम्हारा.
धडक मोर्चा व पदयात्रेत शेतकरी, कामगार, शेतमजूर व विद्यार्थ्यांचा उदंड प्रतिसाद. सर्वसामान्यांच्या प्रश्नांबाबत सरकारवर हल्लाबोल. भीमशक्ती सामाजिक संघटना, जनता दल, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी संघटना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आदींच्या संयुक्त विद्यमाने शेतकरी, शेतमजूर, कामगार, विद्यार्थी आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी धडक मोर्चा व पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेचे नेतृत्व भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक शत्रुघ्न वाघमारे यांनी केले, तर पदयात्रेचे संयोजन भीमशक्ती सामाजिक संघटनेचे देगलूर तालुका अध्यक्ष किशोर अडेकर आणि संजय महाराज किरजवळेकर यांनी केले. या धडक मोर्चा व पदयात्रेत जनतेकडून उदंड प्रतिसाद मिळाला. या धडक मोर्चाची सुरुवात कर्नाटक राज्याच्या सीमेवर वझर या गावातून करण्यात आली. हा धडक मोर्चा व पदयात्रा वझर, हानेगाव, लोणी, दावणगीर, मरखेल, करडखेल, बोरगाव, कावळगाव आणि देगलूर या मार्गे काढण्यात आली. देगलूर उपजिल्हाधिकारी यांना पदाधिकाऱ्यांकडून निवेदन देण्यात आले. सर्वसामान्यांचे प्रश्न शासनाने लवकर सोडवावेत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू, असे उपस्थित मान्यवरांनी सांगितले.
या धडक मोर्चा व पदयात्रेत सरसकट शेतकऱ्यांनी कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांसाठी स्वामीनाथन आयोग लागू करावा, नांदेड देगलूर बिदर रेल्वे मार्ग लवकर सुरू करावे, प्रलंबित लेंडी धरणाचे काम त्वरित सुरू करावे आणि बार्टीमार्फत मागासवर्गीय विद्यार्थ्यांना 100% शिष्यवृत्ती देण्यात यावी, तसेच शेतमजूर व कामगार यांना दरमहा 5,000 पेन्शन देण्यात यावी, या प्रमुख मागण्या होत्या. या धडक मोर्चा व पदयात्रेस भीमशक्ती सामाजिक संघटनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष दिनकर ओंकार, विजय सुखदेव, भीमशक्ती सामाजिक संघटनेचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस डॉक्टर दिनेश निकाथे, जनता दलाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार गंगाधरराव पटणे, जनता दलाचे महाराष्ट्राचे सचिव डॉक्टर किरण चिद्रावार, जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक शत्रुघ्न वाघमारे, दापोली कोकण विभागाचे कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर आनंद नरंगलकर, भीमशक्ती सामाजिक संघटनेचे नांदेड शहर अध्यक्ष संजय कवठेकर, सुरेश हटकर, रघुनाथ सोनकांबळे, व्यंकटेश शेरीकर, सुनील खिल्लारे, शिवराज गायकवाड, गंगाधर सोनकांबळे, आकाश कांबळे, जनता दलाचे बिलोली तालुका अध्यक्ष माधव पटणे, भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या महिला आघाडी नांदेड उत्तरच्या जिल्हाध्यक्षा सुमन निखाते, भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या महिला आघाडी नांदेड उत्तरच्या विमल कीर्तने, उपाध्यक्षा मीनाक्षी धनजकर, मीनाक्षी शिंदे, हनुमंत पंदिलवार, मिलिंद लोकरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे म्हणाले की, हा धडक मोर्चा व पदयात्रा भीमशक्ती सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा राज्यसभेचे विद्यमान खासदार चंद्रकांत हंडोरे यांच्या आदेशानुसार काढण्यात आली. सर्वसामान्यांचे प्रश्न जाणून घेऊन शासनापर्यंत पोहोचावेत याकरिता वझर ते देगलूर धडक मोर्चा व पदयात्रा काढण्यात आली, असे त्यांनी सांगितले. यावेळी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे तालुका अध्यक्ष किशोर अडेकर, सुधाकर टोके, प्रकाश कदम, नितेश सूर्यवंशी, सदाशिव सूर्यवंशी, माधव कुडले, भीमशक्ती सामाजिक संघटनेचे अंधेरी मुंबईचे तालुका अध्यक्ष तुकाराम कांबळे, भीमराव भुतनरे, मरखेलचे प्रसिद्ध डॉक्टर धुमाळे, शेख निसार, शेख अहमद, सय्यद मोहसीन, शेख जलील, प्रकाश गायकवाड, संगपाल मदने, रमेश बडगे, बळीराम बडगे, प्रकाश मोरे, ज्ञानोबा मोरे, नंदूर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच दयानंद वाघमारे, अलूरचे माजी सरपंच अशोक सीताफुले, बालाजी भुतनरे, संजय गायकवाड, त्रिशरण वाघमारे, अजय सूर्यवंशी, सोनू सोनकांबळे, वझरगावचे उपसरपंच नरसिंह चोरमले, ज्ञानोबा मोरे, प्रकाश मोरे, शिवाजी बिरादार, संग्राम गवळी, दत्ता कांबळे, सुनील कांबळे, तुकाराम कांबळे, आनंद सूर्यवंशी, रमेश कांबळे, प्रदीप गायकवाड, अरविंद कांबळे, माधव पाटील, शिळवणीचे उपसरपंच अनिल राठोड, मंगेश वझे यांच्यासह मोठ्या प्रमाणात शेतकरी, कामगार आणि शेतमजूर उपस्थित होते.
Milind Waghmare, Mind Light Media.
म्हणून आमचे दक्षिण नांदेड जिल्ह्याचे नेते, भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे यांनी जो केलेला हा उपक्रम जो आहे, अत्यंत स्तुत्य प्रकारचा हा उपक्रम आहे. कारण आज 40 किलोमीटर पर्यंत पदयात्रा काढणं, त्याच्यात सामील होणं भर पावसामध्ये हा काही जोक नाही आहे. आज लोक पैसे देऊन देखील पाहतो आम्ही इतर लोकांचे मोर्चे वगैरे, तर येत नाहीत मोर्चाला लोक. इथं स्वयंप्रेरणेने उत्स्फूर्तपणे लोक याच्यामध्ये सामील झाले, याचा अर्थच असा की प्रश्नांची दाहकता वाढलेली आहे आणि ते अत्यंत ज्वलंतपणे आज समोर येत आहेत, ते सोडवण्याची गरज आहे. आमचे नेते भीमशक्तीचे माननीय हंडवरे साहेब, जे आज राज्यसभेचे खासदार आहेत, ते प्रामुख्यानं त्यांचं मागील काम आपण सर्वांनी बघितलेलं असेल की लोकांचे मूलभूत गरजा ओळखून ते कायमस्वरूपी कसे सोडवल्या जातील, त्याचं भांडवल न करता या पद्धतीनं काम करणारे आमचे नेते असल्यामुळं त्यांच्या आदेशावरून यांनी हे जे काही काम केलं, त्याच्याबरोबर छत्रपती शेतकरी संघटना होती, काँग्रेसचे लोक होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी नेते होते, आमदार होते, या सर्वांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आणि हा सहभाग नोंदवून त्यांनी जो काही मोर्चा काढला, त्या मोर्चाकडे सरकारनं गांभीर्याने लक्ष द्यावं आणि त्याची सोडवणूक करण्याचं काम करावं, एवढंच या निमित्तानं बोलावंसं वाटतं.
आपण हे या मोर्चाला समर्थन देण्यासाठी आलेले आहात आणि एकूणच काय सांगता तुम्ही या मोर्चाच्या संदर्भात, काय भूमिका आहे?
आज या ठिकाणी भीमशक्ती, जनता दल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अशा सर्व राजकीय पक्षाच्या मार्फत वझर ते देगलूर या ठिकाणी हा पदयात्रेचा मोर्चा काढलेला आहे. या मोर्चाचं मी प्रथम सर्वांच्या वतीनं, जनता दलाच्या वतीनं स्वागत करतो. आजच्या या काळामध्ये जेव्हा आंदोलन व चळवळी संपलेल्या वाटतात आपल्याला, अशा काळात भर पावसामध्ये आपण हा मोर्चा आयोजित करून ही पदयात्रा देगलूर शहरामध्ये आणून शेतकऱ्याच्या प्रश्नाच्या संदर्भात व देगलूर तालुक्याच्या विविध मागण्याच्या संदर्भात आपण जे आंदोलन केलेलं आहे ते कौतुकास्पद आहे. आज या आंदोलनाला मला येण्याचा योग मिळालेला आहे. आज या आंदोलनामध्ये प्रमुख मागण्या, जे देगलूर तालुका हा नांदेड जिल्ह्यातला प्रमुख तालुका आहे, पण हा तालुका हा मागासलेला म्हणून दुर्लक्षित तालुका आणि विकासाच्या बाबतीमध्ये खूप दूर राहिलेला हा तालुका आहे. आज या तालुक्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. रेल्वेचा प्रश्न आहे, तो रेल्वेचा प्रश्न सुद्धा नांदेड देगलूर बिदर ही रेल्वे लाईन आज मंजूर झालेली आहे केंद्राकडून, पण ही रेल्वे लाईन महाराष्ट्र शासनानं आपला वाटा उचललेला आहे, पण कर्नाटक शासनानं आपला वाटा हा उचललेला नाही. पण केंद्राचं हे कर्तव्य आहे की दोन्ही राज्यांना कबूल करून हे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करावा. कारण यानंतर अनेक रेल्वे मार्ग मंजूर होऊन मार्गी लागलेले आहेत, पण हा मार्ग अजूनही मंजूर होऊन 2 वर्षापूर्वी लागलेला नाही.
सर, या मार्गाला म्हणजे जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांची उदासीनता म्हणता येईल का?
त्यांची उदासीनता निश्चितपणे म्हणायला हरकत नाही, कारण कर्नाटक राज्याला सुद्धा तयार करणं आपलं कर्तव्य आहे. कारण हा मार्ग आपल्या तालुक्यातून प्रामुख्याने जातो आणि कर्नाटक राज्यात जातो, त्यामुळे इथलं शासकीय सुद्धा यातले लोकप्रतिनिधी सुद्धा उदासीनता म्हणायला काही हरकत नाही आपल्याला. आणि आज स्वामीनाथन आयोग जो हा आयोग लागू होऊन सुद्धा अनेक वर्ष झालेली आहे. हा शेतकरी, हा भारत हा देश शेतकऱ्याचा कणा म्हणतो आपण, आणि या देशामध्ये शेतकऱ्याला भाव मिळत नाही कृषी मूल्य आयोगाला, आणि म्हणून हा कृषी मूल्य आयोग हा स्वामीनाथन आयोग लागू करावा. म्हणून हा जर स्वामीनाथन आयोग लागू झाला तर शेतकऱ्याचे सर्व प्रश्न मिटवण्यासाठी हा आयोग खूप महत्वाचा आहे असं मला वाटतं. आणि अनेक जे मागण्या आहेत, आज या मागण्याच्या संदर्भात आपण या ठिकाणी हे निवेदन या ठिकाणी उपजिल्हाधिकारी कार्यालयामार्फत दिलेलं आहे. या निवेदनाचा निश्चितपणे या ठिकाणी विचारावा असं आम्हाला वाटतं.
यामध्ये विशेष करून विद्यार्थ्यांसाठी जे बार्टीकडून शिष्यवृत्ती दिली जाते त्या अनुषंगाने सुद्धा मागणी करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त जे काही इतर शिष्यवृत्ती आहेत, स्वाधार सारख्या योजना असतील किंवा इतर योजना आहेत, त्या शासनाकडून विद्यार्थ्यांना योग्य वेळी मिळत नाहीत, जे की त्या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम चालू असताना मिळायला हवं तर होत नाही. तर याबद्दल काय भावना व्यक्त करता?
तसं बघितलं तर महाराष्ट्र शासन, केंद्र शासनाचा शैक्षणिक धोरणाबाबतची उदासीनता हा महत्वाचा मूळ प्रश्न आहे. तसं पाहिलं तर केंद्र व राज्याचा शासकीय वाटा हा शैक्षणिक धोरणानुसार 6% असायला पाहिजे, पण मला या ठिकाणी खेदाने सांगावं वाटतं की 1 ते 2% हा वाटा हा केंद्र शासन व राज्य शासन शैक्षणिक क्षेत्राला देत असतो. म्हणून आज अशा ज्या योजना आहेत त्या योजना कुचकामी ठरत आहेत असं मला या ठिकाणी सांगावं वाटतं.
देगलूर येथे आपण धडक मोर्चा आणि पदयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं होतं, त्यामध्ये कोणकोणत्या मागण्या होत्या आणि नेमकं काय भूमिका होती यामागची?
राज्याचे माजी सामाजिक न्यायमंत्री व तसेच आमचे कुलदैवत आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार हा मोर्चा आम्ही आयोजित केला शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी. कारण साहेबांनी सांगितलं की बाबा ग्रामीण भागातले प्रश्न आहेत, ते प्रश्न आज पहिले तू समजून घेणे आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी तू काम करणे. म्हणून आमची पहिली मागणी राहणार आहे की शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे, नांदेड बिदर रेल्वे मार्ग पूर्ण झाला पाहिजे, लेणी धरणाचं काम जे अधुरं आहे ते पूर्ण झालं पाहिजे. तसेच बार्टीमार्फत जे विद्यार्थ्यांना 100% शिष्यवृत्ती न दिल्यामुळे ती 100% शिष्यवृत्ती देण्यात यावी आणि शेतीवर काम करणारा जो शेतमजूर आहे, कामगार आहे, जो ह्यापासून वंचित राहिलेला आहे, त्या माणसाला सुद्धा जसं लाडकी बहिणीची योजना सरकारने सुरू केली 1500 रुपये, तसं शेतीवर काम करणारा जो शेतमजूर आहे त्याला 5000चं पेन्शन लागू झालं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. या निमित्तानं हा मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे. आणि ग्रामीण भागातल्या सर्व प्रश्न घेऊन आम्ही गेल्याच्या नंतर ग्रामीण भागातून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला आणि आदरणीय हंडोरे साहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही काम केलं.
या मोर्चाला आमचे काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय नाना भाऊ पटोले यांनी सुद्धा आम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत.
एकूणच या मोर्चामध्ये कोणकोणत्या संघटनेचा सहभाग होता आणि सध्या कसा प्रतिसाद मिळालेला आहे?
या संघटनेमध्ये भीमशक्ती सामाजिक संघटना, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी संघटना, जनता दल आणि आमच्यासोबत जे आमचे मित्र बांधव आहेत संजय महाराज किर्जोळकर, मोईनभाई, शेख निसार, जलील आणि DN Patodekar, तालुका अध्यक्ष किशोर आडेकर आणि सर्व तालुक्याचे अध्यक्ष या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झाले. आणि भीमशक्तीच्या महिला आघाडी सुद्धा या नांदेडहून या ठिकाणी आलेले आहेत. आमचे मित्र सूर्यकांत सोनकांबळे, तसेच मारुती शेरे, शंकर कांबळे हे इथं सर्व जे उपस्थित आहेत त्यांनी सुद्धा या मोर्चाला सदिच्छा म्हणजे दिलेल्या आहेत किंवा तुम्ही चांगल्या प्रकारचं काम करता. आणि या शहरातून सगळ्याच सामाजिक संघटनेने, भोई समाज असेल, नरवाल समाज असेल, या सुद्धा सामाजिक संघटनेने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे.
आपण आता थोड्या वेळाखाली आपल्या सर्व शेतकऱ्यांना संबोधित असताना असं म्हणालात की गेल्या अनेक वर्षापासून जे माजी आमदार असतील, खासदार असतील यांच्याकडून दुर्लक्ष झालेले आहे म्हणून इथल्या भागाचा विकास झालेला नाही. येताना अनेक खड्डे तुम्ही पाहिलेत असं तुम्ही उल्लेख केलेला आहे. तर नेमकं काय सांगाल विकासाच्या बाबतीमध्ये, काय भूमिका असणार आहे तुमच्या या निवेदनातून जर आपण मागणी केलेली आहे तर काय परिणाम होईल असं वाटतं?
आम्ही जे पाहिलो ग्रामीण भागातली परिस्थिती या 2-1.5 महिन्यामध्ये फिरत असताना की लोकप्रतिनिधी ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे होतं त्या पद्धतीने काम केलं नाही असं मला वाटतं. कारण रस्त्याचं अत्यंत कठीण अशी म्हणजे परिस्थिती झालेली आहे. दळणवळणाला शेतकऱ्यांच्या म्हणा किंवा वाहतूकदारांना म्हणा किंवा गावात जाणाऱ्या जे काही फोर व्हीलर असतील, टू व्हीलर धारक असतील, सगळ्या लोकांना खूप म्हणजे त्रास होत आहे. जे काही विकास व्हायला पाहिजे होतं ते विकास झाला नाही, रस्त्याचा विकास झालेला नाही, गुडघ्या इतके खड्डे पडलेले आहेत. आम्ही रस्त्याने मोर्चा घेऊन येत असताना पाहिलं की बाबा जे मोर्चा आम्ही घेऊन येतो आधा आपट करत आम्ही मोर्चा आलो, आम्हाला काही काही ठिकाणी पडावं लागलं घोषणा देत असताना. म्हणजे अशी दयनीय अवस्था देगलूर तालुक्यातल्या तालुक्याची झाली आहे. कुठल्याही म्हणजे लोकप्रतिनिधीने मनातून काम केलं, कारण इच्छाशक्ती जर माणसाच्या मनात असेल तर देगलूरचा विकास झाला असता केव्हाच. पण जाणीवपूर्वक देगलूरचा विकास करण्यामध्ये सगळ्यात लोकप्रतिनिधीची दोषी आहेत असं माझं त्यांना स्पष्ट मत आहे. आणि या मोर्चाच्या माध्यमातून त्यांना आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही मनातून जर काम केलं असतं तर देगलूर खूप मोठ्या पद्धतीने वर गेला असता. आज आमच्या बाजूचा नायगाव तालुका असेल, आमच्या बाजूचा उदगीर तालुका असेल, प्रचंड प्रमाणात वेगाने ते तालुके विकसित झालेले आहेत. पण आमच्या देगलूरकडे अविकसित भाग म्हणून त्या जो कोणी लोकप्रतिनिधी आतापर्यंत ह्या देगलूरचं मतं घेऊन त्यांनी काम केलं, पण त्यांनी देगलूरचा विकास केला नाही. हे आमचं दुर्दैव आहे. आज लेंडी धरणाचं काम कित्येक वर्षापासून पेंडिंग आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री राहिलेले, देशाचे केंद्रीय मंत्री राहिलेले आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांनी लेंडी धरणाची घोषणा 1984 ला केली आणि त्यांनी केल्याच्या नंतर लेंडी धरणाचं काम न पूर्ण झाल्यामुळे शेतकऱ्यांना चिडून त्यांना म्हणजे चिखलफेक केली होती. ते चिखलफेक केल्यावर त्यांचं जे अंगावरचं शर्ट आहे ते आज बी त्यांच्या घरात आहे आणि त्यांचे सुपुत्र आदरणीय म्हणजे हे सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री दोन वेळ राहिले, त्यांनी सुद्धा ते म्हणले की माझ्या बापाचं म्हणजे लेणी धरण पूर्ण झाल्याशिवाय त्या लेणी धरणामध्ये मी माझ्या वडिलाचं हे करतो म्हणले, धुवून काढतो म्हणले, पण त्यांनाही ते लेणी धरण पूर्ण करता आले. म्हणजे दुर्दशाच आहे ना आमच्या देगलूरच्या शेतकरी बांधवांचं जे विकास व्हायला पाहिजे होतं, जे सुजलाम सुफलाम इथली शेती व्हायला पाहिजे होतं. कैलासवासी पोशिटी दादा उनगतवार, कैलासवासी राम महाजन यांनी म्हणले होतं, सूर्यकांत सोनकाने मी शंकरराव चव्हाण साहेबाचं काम करतात, त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा देगलूरचा शेतकरी काम सुजलाम सुफलाम होईल, अरे पोरांनो तुम्ही काम करा काँग्रेसचं आणि शंकरराव चव्हाण साहेबांच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात राहा. पण आजही 40 वर्ष झालं ते काम त्यांना पूर्ण पूर्ण करता आलं नाही. त्यांचे सुपुत्र इकडून तिकडे जात आहेत. म्हणजे हा तालुका म्हणजे असाच राहिला पाहिजे मागास, ही त्यांची भूमिका राहिलेली आहे. या देगलूरच्या मोंढ्यामध्ये अशोकराव चव्हाण साहेब यायचे, मोठमोठ्याने गर्जन करायचे, जय भीम म्हणायचे जोरजोरानं, पण देगलूरच्या लोकांना मूर्ख बनवण्याचं काम इथल्या लोकप्रतिनिधींनी केलं. फक्त मताचा वापर करून घेतात आणि देगलूरचा विकास करत नाही, हे आमच्यासाठी दुःख दुर्दैव आहे असंच मला या ठिकाणी मला वाटतं.
हंडोरे साहेबांचा, हंडोरे साहेबांचा, भीम शक्तीचा, भीम शक्तीचा.
आपली सुद्धा चर्चा
शत्रुघ्न दादा तुम आगे बढ़ो.
आपली सुद्धा चर्चा गेल्या अनेक दिवसापासून पाहतोय की विधानसभेसाठी आपली तयारी चालू आहे, आपण गाठीभेटी करताय असं लक्षात आलेलं आहे, माध्यमात सुद्धा तसं प्रसारित झालेलं आहे. त्या अनुषंगाने हा मोर्चा होता का असं म्हणता येईल का?
तुम्ही म्हणता त्या पद्धतीने काही गोष्टी खऱ्या असतील म्हणा, पण माझे मित्र संजय महाराज कुरजोळकर, मी आणि DN Patole आणि निसार भाई, आम्ही 4-5 लोकांनी या ठिकाणी बसून असा विचार केला की बाबा या निमित्तानं शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन आपण गावात तिथं आपल्याला जाता येते, शेतकऱ्यांचे आपल्याला प्रश्न समजून घेता येते आणि गावागावामध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या हितासाठी जर काय आपल्याला काम करता आलं असतं तर ते आपण त्या निमित्तानं जाऊया. आणि ह्या निमित्ताच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक गावामध्ये आम्ही जवळजवळ 1.5-2 महिने आम्ही फिरलो. राजकारणामध्ये काय अनेक लोकांना इच्छा असतात, तशी माझी सुद्धा इच्छा आहेच म्हणा. मला आदरणीय चंद्रकांत हंडोरे साहेबांनी आशीर्वाद दिला आणि इथल्या लोकलच्या लोकांनी जर आशीर्वाद दिला, तिकीट मिळाल्यानंतर मी निवडून येणार, दुसरं कोण निवडून येणार, मीच आहे तो उमेदवार निवडून येणारा. कारण साहेबांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे आणि इथल्या लोकांचा सुद्धा पाठीशी माझ्या पाठीशी आशीर्वाद आहे. आणि मुद्दा हा इलेक्शनचा नसून पण शेतकऱ्यासाठी काम करावं ही आमची ठाम भूमिका होती आणि त्या निमित्तानं आम्ही हा मोर्चा आयोजित केलेला आहे.
मी डॉक्टर आनंद नरंगलकर, अधिष्ठाता आणि शिक्षण संचालक डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली, माजी संचालक आहे आणि माझं गाव नरंगल आहे. कारण मी गेल्या बऱ्याच दिवसापासून ऐकलेलं होतं की भीमशक्ती संघटनेमार्फत आणि विविध संघटनेमार्फत देगलूर येथे मोर्चा आयोजित केलेला आहे, म्हणून मी खास आज मुंबईवरून या ठिकाणी आलेलो आहे. आज आपण पाहतो की या मोर्चामध्ये जे मागण्या होत्या त्या सामाजिकदृष्ट्या अतिशय उपयुक्त आणि शेतकऱ्यांना फायदा मिळावा ही तळमळ या भीमशक्ती संघटनेकडे होती, म्हणूनच त्यांनी 5 मागण्या घेतल्या केवळ. त्याच्यामध्ये स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे. गेल्या 18 वर्ष हा आयोग लागू झालेला नाही.
साधी मागणी आहे त्याच्यामध्ये की MSP आणि 50% त्याच्यामध्ये ॲड करून तो शेतकऱ्यांना हमी भाव देण्यात यावा. आज आपल्याला पाहतो की आपण जवळपास 23 पिकामध्ये हमी भाव दिला जातो, परंतु हमी भाव लिगली असला पाहिजे, म्हणजे कायदेशीर ते बंधनकारक असलं पाहिजे. हमी भाव दिला जातो पण त्या भावाने घेतलंच जात नाही. ही आज शेतकऱ्याची परिस्थिती आहे. म्हणून शेतकऱ्यांसाठी हा जो मोर्चा केला, सकाळी वझरपासून जे कर्नाटकच्या बॉर्डरवरचं गाव आहे तेथून देगलूरपर्यंत पायी प्रवास झाला, त्याबद्दल या सगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि विविध संघटनांच्या त्यांना मी शुभेच्छा देतो आणि नक्कीच शासनातर्फे.
तर आणखी एक महत्वाची मागणी म्हणजे विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून आणि शिष्यवृत्ती धारकाच्या बाबतीमध्ये होते. गेल्या काही दिवसापासून पाहताय की स्वाधार योजना सुद्धा शासनाकडून राबवली जाते, परंतु या योजनेची जी काही आर्थिक मदत हवी होती ती विद्यार्थ्यांना एक एक दोन दोन वर्ष मिळत नाही. तर काय सांगाल तुम्ही?
आज शिक्षणाचा जर पाया जर पाहिला तर महाराष्ट्रामध्ये तो घसरलेला आहे. कारण आचार्य पदवी ज्याला आपण PhD म्हणतो त्यासाठी विद्यार्थी प्रवेश घेतात, अतिशय मेहनतीने त्यामध्ये ॲडमिशन दिलं जातं, परंतु गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून विद्यार्थी सातत्याने मोर्चा काढतात, उपोषणाला बसतात, तरी शासन त्याकडे दुर्लक्ष करतं. कारण हे शिक्षण अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते PhD पर्यंत शिक्षण ते घेतात. तर बार्टीमार्फत शासनाला अशी विनंती करण्यात येते की त्यांनी बार्टीच्या विद्यार्थ्यांना 100% शिष्यवृत्ती देण्यात यावी, तरच ते शिक्षण आज घेऊ शकतात आणि उद्याच्या भारताचे ते आदर्श नागरिक बनतील अशी मला आशा आहे.
गेल्या एक महिन्यापासून आपण ग्रामीण भागामध्ये फिरताय, अनेक समस्या जाणून घेण्यात आल्या आहेत असं आपल्या आयोजकाकडून सांगण्यात आलेलं आहे. काय तुम्हाला समस्या भेडसावल्या आणि काय भूमिका आहे आपली एकूणच या धडक मोर्चाच्या संदर्भामध्ये आणि पदयात्रेच्या संदर्भात?
शत्रुघ्न वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा मोर्चा आयोजित करण्याचं ठरवलं आणि गेली 1.5 महिने झाले, 1.5-2 महिन्यापासून आम्ही सातत्याने या मतदारसंघामध्ये ग्रामीण आणि शहरी भागामध्ये फिरत असताना अनेक समस्या <clears throat> भेडसावत आहेत. शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान अतिवृष्टीनं झालेलं आहे. ग्रामीण भागामधला शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झालेला आहे. ग्रामीण भागातला शेतीवर काम करणारा कामगार हतबल झालेला आहे. त्याच्या हाताला काम नाही म्हणून तो कधी पुण्याला जातो, कधी हैदराबादला जातो, कधी मुंबईला जातो, वेगवेगळ्या शहरामध्ये जातो. शहरामध्ये जाऊन तिथं सुद्धा काम त्यांना भेटत नसल्यामुळं पुन्हा तो गावाकडे येतो. इथं काम नाही, तिथंही काम नाही. म्हणून आम्ही पहिल्यांदा अशी आमची मागणी केलेली आहे की ग्रामीण भागामध्ये शेतीवर काम करणाऱ्या कामगाराला 5,000 रुपयाचं पेन्शन दिलं पाहिजे. ही आमची मुख्य भूमिका आहे. त्याच्यानंतर या देशातला शेतकरी सुखी झाला, ग्रामीण भागातला शेतकरी सुखी झाला तर तो कामगाराला सुद्धा पोसू शकतो, इतर सर्व समाजाला पोसू शकतो, 12 बलुतेदारांना पोसू शकतो. परंतु शेतकऱ्याला उद्ध्वस्त करण्याची भूमिका या शासनाने घेतलेली आहे. या देशामध्ये ज्या 22 उद्योगपतीनं सरकारचं लोन घेतलं, बँकेचं लोन घेतलं आणि ते या देशाला सोडून दुसऱ्या देशामध्ये पळून जाऊन तिथं आयुष्यारामचं जीवन जगत आहेत. अशा उद्योगपतीला 15,36,000 कोटी रुपयाचं कर्ज या शासनानं माफ केलेलं आहे. म्हणून पहिल्यांदा मी या शासनाचा धिक्कार करतो आणि या देशातल्या शेतकऱ्याला, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला 25,000 कोटीचंच कर्ज माफ करायचं आहे. लाडक्या बहिणीसाठी 47,000 कोटीची तरतूद यांना करायला यांच्याजवळ पैसा आहे, परंतु शेतकऱ्याची कर्जमाफी करायला यांच्याजवळ पैसा नाही. म्हणून या शासनाला जागा करण्याच्या दृष्टीनं आम्ही वझर ते देगलूर पर्यंत पायी यात्रा काढून गावोगावच्या लोकांना आम्हाला या शासनाची भूमिका काय हे सांगायचं होतं, म्हणून आम्ही हा मोर्चा आयोजित केलेला आहे. तिसरी अतिशय महत्वाची भूमिका आहे, या देशामध्ये गेले 18 वर्ष स्वामीनाथन आयोग तयार होऊन येऊन शासनाच्या दरबारात पडलेला आहे. पण शासनाला माहित आहे की स्वामीनाथन आयोग लागू केला तर या देशातला शेतकरी हा स्वाभिमानी होईल, त्याची आर्थिक परिस्थिती सुधारेल, म्हणून हे शासन स्वामीनाथन आयोग लागू करायला तयार नाही. म्हणून आम्हाला शासनाला हाही मुद्दा या मोर्चाच्या निमित्तानं घेऊन शेतकऱ्याला सांगून शासनावर एक दडपण आणून स्वामीनाथन आयोग आज नाही उद्या तो लागू करण्यास भाग पाडण्याच्या दृष्टीने आम्ही या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. बिदर देगलूर रेल्वेचा प्रश्न अनेक वर्षापासून, आमच्या लहानपणापासून, आता आमचं वय 60 वर्ष झालंय, परंतु अद्यापर्यंत रेल्वेचा काही प्रश्न मार्गी लागलेला नाही. रेल्वेचा प्रश्न मार्गी लागला तर 2-3 तालुक्याचा विकास होणार आहे. नायगाव, देगलूर, मुखेड, बिलोली अशा दोन्ही चारही तालुक्याचा विकास होणार आहे. परंतु या शासनाला ते करायचं नाही, म्हणून ते त्या दृष्टीने सुद्धा शासनाला जागा करण्यासाठी आम्ही हाही मुद्दा घेतलेला आहे. आणि लेंडी धरणाचा प्रश्न, लेंडी धरणाचं फक्त गेट बंद करायचं उरलेला आहे, परंतु शासन शेतकऱ्यांची काही राहिलेली रक्कम देऊन त्या गावातले रिकामं करायला तयार नाही, कारण की यांचे राजकीय हितसंबंध त्याच्यामध्ये गुंतलेले आहेत. त्यामुळं त्या शेतकऱ्याला तिथून हलवत नाही आणि लेंडी धरणाचा प्रश्न रेंगाळत ठेवत आहे. म्हणून आम्हाला या शासनाला जागा करण्यासाठी लेंडी धरणाचा सुद्धा मुद्दा घ्यावा लागला. लेंडी धरण जर पूर्ण झालं तर देगलूर तालुका पूर्ण ग्रीन बेल्ट होणार आहे.
एकूणच जो आता जो तुमचा हा पदयात्रेचा आणि धडक मोर्चाचा जो कार्यक्रम आयोजित केला होता, तर काय अनुभव आला?
अनेक ग्रामीण भागामधल्या लोकांना जाण्यासाठी नीट रस्ते नाहीत. आता तूपशेगाव इथं देगलूरच्या जवळ वजरग्याजवळचं गाव आहे, त्या गावामधल्या लोकांना रात्रीच्या वेळेस बाई डिलिव्हरी होत असेल किंवा कोणी आजारी पडला असेल तर त्यांना पावसाळ्यामध्ये गावाच्या बाहेर पडता येत नाही. म्हणून तीही महत्वाची मागणी आम्ही याच्यामध्ये घेतलेला आहे. देगलूर रामपूर रोड, देगलूर जुना बसस्थानक ते रामपूर रोड, रामपूर या गावाला जोडणारा जवळचा रस्ता आहे. वट्टू, येरगी, देवापूर, माळेगाव या गावाला जोडणारा हा जवळचा रस्ता आहे. परंतु 60 लाख रुपये मंजूर होऊन सुद्धा रामपूरच्या नाल्यावरचं पूल पूर्ण झालेला नाही, म्हणून लोकांना 7-8 किलोमीटर दूरचं अंतर करून पार करून यावं लागतं. म्हणून तेही एक महत्वाची मागणी आम्ही घेतलेली आहे. लख्या असेल, वट्टूर ते रामपूर पर्यंत छोटा 2 किलोमीटरचा पॅच आहे, तो जो जोडला गेला तर या भागातल्या 10-15 खेड्याच्या लोकांना देगलूर शहर हे 7 ते 8 किलोमीटरवर पडणार आहे. परंतु शासना जे प्रतिनिधी म्हणून आपण निवडून दिलेले आहेत, या प्रतिनिधीला देगलूर तालुक्याचे प्रश्नच माहीत नाहीत. देगलूर तालुक्यातल्या जनतेचे काय अडचणी आहेत हेच माहीत नाहीत. म्हणून आम्हाला या प्रतिनिधीबद्दल जास्त बोलण्याची गरज नाही. जनता त्यांना या निवडणुकीमध्ये उत्तर देणार आहे. परंतु आम्हाला या निमित्तानं अनेक प्रश्न ग्रामीण भागामध्ये मी गेली 40 वर्ष 50 वर्ष जनता दलाच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये फिरत आहे आणि मला ग्रामीण भागातल्या काय अडचणी आहेत ते माहीत आहेत. परंतु लोकप्रतिनिधी हे अपुरे पडत आहेत. या भागामध्ये या तालुक्यातला लोकप्रतिनिधी कोणी निवडून द्यायला तयार नाही. बाहेरचा माणूस काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, जनता दल असो, सर्व पक्ष असो, बाहेरचा उमेदवार लादत आहेत. म्हणून आमची यावेळेस देगलूर तालुक्यातल्या जनतेला कळकळीची विनंती आहे की आम्हाला या तालुक्यातलाच उमेदवार हवा आहे. म्हणून या निमित्तानंही आम्ही जनजागृती केलेली आहे ग्रामीण भागामध्ये. आणि या तालुक्यातला जरी उमेदवार असला तरी तो सर्वसामान्य असावा, जनतेच्या प्रश्नाची जाणीव असलेला उमेदवार असावा, अशी आमची प्रमुख मागणी आहे.
आपण हे या मोर्चाच्या जो मोर्चेबांधणी करण्यात आली होती, खरं तर महिलांचं सुद्धा योगदान राहिलं पाहिजे अनुषंगाने अनेक दिवसापासून प्रश्न चालू होते आणि आपणही उपस्थित राहिला, तर काय अनुभव सांगता?
माझा अनुभव, मी 2005 पासून सामाजिक न्याय भीमशक्ती सामाजिक संघटनेमध्ये कार्यरत आहे.
हॅलो.
भीमशक्ती सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हंडोरे साहेब आणि त्यांच्या मिसेस संगीता हंडोरे यांच्या प्रेरणेने आज मी इथपर्यंत महिला आघाडीचे अध्यक्ष राहिलेली आहे. आणि आजचा विषय आहे जो मोर्चाचा, तो विषय वाघमारे साहेब दक्षिणचे जिल्हा अध्यक्ष असल्यामुळे त्यांनी एका महिन्यापासून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आम्ही नांदेडहून आलो आहोत, मैत्रिणी माझ्या भीमशक्ती सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, आणि त्यांनी जी मेहनत घेतलेली आहे, मुलांचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हायला पाहिजे, महिलांना ज्यांना लाडक्या बहिणीसाठी एवढं त्यांना पैसे देता येतात आणि या शेतकऱ्यांसाठी का देता येत नाहीत, आणि इथलाच प्रॉपरचा आमदार पाहिजे, कारण त्यांचे प्रश्न यांनाच माहीत असतात. अनेक प्रश्नाने रखडलेला हा भाग असल्यामुळे आणि वाघमारे साहेबांना तिकीट मिळावं अशी मी सर्वांना विनंती करते. आणि आमची जी तळमळ आहे ती मध्ये याच्यापर्यंत पोहोचावी एवढी विनंती करते. भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं महिला अध्यक्षाच्या आभार मानते. जय भीम.